जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित लोकशाही दिनात जिल्ह्यातील सोळा शासकीय कार्यालयातील एकतीस तक्रारी प्राप्त झाल्या.
प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरीय लोकशाही दिन घेण्यात येतो. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित सोमवारच्या लोकशाही दिनात जिल्ह्यातील सोळा शासकीय कार्यालयांच्या एकतीस तक्रारी प्राप्त झाल्या. या तक्रारी संबंधित कार्यालयांकडे वर्ग करण्यात येत असून त्या कार्यालयांनी तात्काळ या तक्रारींचा निपटारा करावा, तसंच तक्रार करण्यासाठी येत असलेल्या नागरिकांशी सर्व संबंधित कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चांगली वर्तणूक ठेवावी, असे निर्देश निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिले. लोकशाही दिनात संबंधित शासकीय कार्यालयांकडे आलेल्या तक्रारी याप्रमाणे: जिल्हा पुरवठा कार्यालय एक, लीड बँक दोन, राज्य परिवहन महामंडळ दोन, तहसीलदार मोहोळ चार, सिव्हिल हॉस्पिटल एक, जिल्हा परिषद पाच, तहसीलदार माढा दोन, महसूल दोन, तहसीलदार उत्तर एक, आस्थापना शाखा चार, सोलापूर महानगरपालिका एक, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण एक, तहसीलदार करमाळा दोन, तहसीलदार मंगळवेढा एक, भूसंपादन समन्वय एक, तहसीलदार बार्शी एक, अशा एकूण एकतीस तक्रारी जिल्हा लोकशाही दिनामध्ये प्राप्त झाल्या.